ज्वारी पिकामध्ये आपल्याला कडब्याचं आणि धान्याचं उत्पादन आपल्याला अधिकचं पाहिजेत असेल आणि आरोग्यदायी आहार आपल्याला जर हवा असेल तर आपण रब्बी हंगामामध्ये जी काही आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि इक्रिसॅट ह्या आंतरराष्ट्रीय संशोधन संस्थेद्वारे विकसित परभणी शक्ती या वाणाची लागवड आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी खरीप आणि रब्बी हंगामामध्ये करावी. तुम्ही बघत असाल, मी या ठिकाणी ज्या ठिकाणी उभा आहे हा परभणी शक्ती नावाचा हा जो वाण आहे हा उंचीला एक समान आहे, एकाच उंचीवर याची कणसाची धारणा झालेली आपल्याला दिसेल. आणि हा वाण विशेष म्हणजे बायोफोर्टिफाईड आहे, म्हणजे जैवसंतृप्त आहे. तर ह्या वाणामध्ये साधारणतः 1 किलो ज्वारीमध्ये आपल्याला 42 मिलीग्रॅम लोहाचं प्रमाण आहे आणि 25 मिलीग्रॅम एका किलोमध्ये झिंकचं प्रमाण आहे. त्यामुळे ही ज्वारी आरोग्यासाठी सुद्धा चांगली आहे. आणि जी आपलं डुकरी वाण आहे परंपरागत, त्यामध्ये बदलत्या वातावरणामध्ये जमिनीवर लोळणं हा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो, परंतु ह्या वाणामध्ये तो प्रकार आपल्याला दिसत नाही. त्यामुळे बदलत्या वातावरण असेल किंवा यंत्राद्वारे काढणीस उपयुक्त आहे. त्यामुळं पुढील हंगामामध्ये आपल्या नांदेड असेल, मराठवाडा असेल, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ही परंपरागत वाण जो आहे त्याला फाटा देऊन ह्या परभणी शक्ती वाणाची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये जर केली तर आपल्याला ह्या बदलत्या वातावरणामध्ये ज्वारी पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेता येतं आणि विशेषतः या वाणाची कापणी आपल्याला यंत्राद्वारे. रब्बी हंगामामध्ये शेतकरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणामध्ये गावरान ज्वारीचा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होतं. त्यामध्ये मुख्यत्वे करून डुकरी हा जो आपला परंपरागत वाण आहे त्या वाणाची लागवड शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बियाण्याची पेरणी करून त्याची लागवड केल्या जाते. शेतकरी मित्रांनो, मी ह्या प्लॉटमध्ये जे उभा आहे तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी जे बदलतं वातावरण आहे, म्हणजे जोराची हवा चालणे असेल, पाऊस होणं असेल किंवा गारपीट होणं असेल किंवा अतिदाट पेरा असल्यामुळे ही ज्वारी जमिनीमध्ये आपल्याला लोळताना दिसत आहे, म्हणजे जमिनीवर वाकलेली मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये ह्या ज्वारीची कापणी करणं खूप, एकदा ती जेव्हा जमिनीवर लोळतं किंवा खाली वाकतं त्यावेळेस त्याची काढणी किंवा मजुराद्वारे कापणी करणं खूप कठीण जातं. मजुरं ह्या कापणीस तयार होत नाही. ही अडचण मोठ्या प्रमाणामध्ये ह्या गावरान वाणामध्ये असल्यामुळं आपल्याकडं मजुरांची उपलब्धता किंवा मजुरीचे दर ह्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये ज्वारीची लागवड टाळतात. तर ह्यावर आपल्याला मात करायचं असेल तर आपल्याला जी काही सुधारित नवीन वाणं असेल, मी ज्याच्यामध्ये परभणी शक्ती या वाणाचा जो उल्लेख तुमच्याकडे करत आहे त्याची लागवड करणं गरजेचं आहे.